नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर खूप उपयुक्त अशा गृहिणींसाठी मी आज वीस किचन टिप्स घेऊन आले आहे. नंबर एक, जी लोक दुधी भोपळ्याचे सेवन करतात त्यांना अनेक फायदे मिळतात, तसेच त्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता देखील कधीच भासत नाही. टीप नंबर दोन, काकडीमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही आणि वजन कमी होण्यास देखील मदत होते. टीप नंबर तीन, ज्यांना अधिक प्रमाणात उष्णतेचा त्रास आहे त्यांनी दह्याचे सेवन करणे टाळावे, कारण आपल्याला जरी वाटत असेल की दही थंड आहे पण आयुर्वेदानुसार दही मात्र गुणाने उष्ण आहे. टीप नंबर चार, आयब्रोचे केस दाट आणि काळेभोर राहण्यासाठी त्यावर दररोज रात्री थोडेसे खोबरेल तेल लावावे किंवा बदामाचे तेल लावावे. टीप नंबर पाच, नाश्ता आहे हे आपल्यासाठी आरोग्याच्या सगळ्यात मोठा औषध असते, म्हणून दररोज सकाळी नियमितपणे नाश्ता टाईमनुसार करावा, तसेच नाश्त्यामध्ये शक्यतो पौष्टिक पदार्थ खावेत. टीप नंबर सहा, अंगावर पित्त उठत असेल तर पुदिन्याच्या पानांचा रस अंगाला लावल्याने लवकर आराम मिळतो. टीप नंबर सात, सतत तोंड कोरडे पडत असेल तर टरबूजाचे सेवन करावे. टीप नंबर आठ, पेरू किंवा केळी खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, यामुळे सर्दी, खोकला, घसादुखी होते. टीप नंबर नऊ, चपाती नरम राहण्यासाठी पीठ मळताना त्यात एक चमचा तेल किंवा तूप नक्की मिक्स करा, यामुळे चपात्या अत्यंत स्वादिष्ट आणि मऊ होतात. टीप नंबर दहा, गवारीची किंवा फरसबीची भाजी बनवताना आधी थोड्या तेलामध्ये छान मस्त परतून घेतली की भाजी जास्त स्वादिष्ट होते व लवकर शिजते. टीप नंबर अकरा, हिरव्या वाटाण्याची आमटी बनवताना वाटाणे थोडेसे तव्यामध्ये किंवा कढईमध्ये भाजून घ्यावेत, त्यामुळे वाटाणे लवकर शिजतात आणि गॅस देखील कमी लागतो. टीप नंबर बारा, नेहमीच शेपूची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर कधी कधी शेपूचे वडे किंवा थालीपीठ बनवावे. टीप नंबर तेरा, कोणताही मासा धुताना पाण्यात लिंबाचा रस टाकून मासे चांगले चोळून धुवावेत, म्हणजे माशाचा शिळेपणा व वास कमी होतो.
टीप नंबर चौदा, वरण बनवताना त्यामध्ये थोडेसे आमसूल किंवा चिंच घातल्याने वरण चवीला खूप टेस्टी लागते. टीप नंबर पंधरा, भेंडीची भाजी शिजवताना त्यात चिंचुके चिंचेचे बिटूक बुटूक घातल्यास देखील भेंडीची भाजी चिकट होत नाही व चवीलाही छान लागते. टीप नंबर सोळा, घरातून बाहेर पडताना सिलेंडरचे रेगु सिलेंडरचे बटन म्हणजेच रेग्युलेटर व आ व इतर सर्व इलेक्ट्रिक स्विच ऑफ करूनच बाहेर पडावे किंवा जावे. टीप नंबर सतरा, मटकीची उसळ बनवताना त्यामध्ये वाळलेल्या मेथीची पाने म्हणजेच कस्तुरी मेथी घालावी. यामुळे मटकी अप्रतिम व चवीची बनते. टीप नंबर अठरा, उडदाच्या पापडाची चटणी बनवताना त्यामध्ये लोणच्याचे थोडेसे तेल घालावे. यामुळे चविष्ट चटणी बनते किंवा चटणी चविष्ट बनते. टीप नंबर एकोणीस, शेंगदाण्याची चटणी बनवताना त्यात कढीपत्त्याची थोडी पाने घालावी. त्यामुळे चटणीला चव खूप छान येते. टीप नंबर वीस, गाजराचा हलवा बनवताना त्यामध्ये एक बीट खिसून घातल्यास हलव्याला छान लालसर रंग येतो आणि चव देखील वाढते. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला या सर्व टिप्स वरील टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच Cook With Priyanka Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या वेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.